असं म्हणतात की ब्रिटिशाच्या साम्राज्यावरचा सूर्य कधी मावळत नव्हता, असं साम्राज्य देखील लयास गेलं. आपण पाहतोय बांगलादेशची परिस्थिती बघितल्यानंतर शेख हसीना थी अशी म्हणण्याची वेळ नेमकी कोणी आणली, या आंदोलनाचा नेमका कोण आहे सूत्रधार आणि या आंदोलनाचा कोण आहे हा युवक. आपण पाहतो जगामध्ये अनेक क्रांत्या झाल्या, अनेक बंड झाले, प्रत्येक बंडाच्या पाठीमागे विद्यार्थी नेता होता, विद्यार्थी होते. आणि मग असा विद्यार्थी कोण आहे ज्यांनी बांगलादेशमध्ये बंड घडवून आणला आणि शेख हसीना यांना देश सोडावा लागला, त्यांना पलायन करावं लागलं. त्याआधी पाहूयात आपण नेमकी ही शेख हसीना कोण आहेत, हा विद्यार्थी कोण आहे आणि नेमका या देशामध्ये बंड का झाला, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला माहीतच आहे 1971ला बांगलादेशाची निर्मिती झाली आणि बांगलादेशाची निर्मिती झाल्यानंतर स्वातंत्र्य सैनिक असलेले देशाचे पहिले प्रधानमंत्री म्हणून शेख रहमान यांची निवड झाली आणि शेख रहमान यांच्या त्या कन्या आहेत ज्या शेख हसीना म्हणून आपल्याला आता प्रसिद्ध आहेत. शेख हसीना कोण आहेत? तर शेख हसीना यांचा जन्म 28 सप्टेंबर इसवी सन 1950 रोजी झाला आणि या शेख हसीना या प्रधानमंत्री या खरं तर दहाव्या प्रधानमंत्री म्हणून बांगलादेशाच्या त्या नियुक्त झाल्या. मग 2009 पासून त्या त्या पदावर होत्या आणि त्याच्या आधी देखील 1996 ते 2001 पर्यंत त्या प्रधानमंत्री म्हणून पदावर असल्या. 2009 पासून पदावर असलेल्या शेख हसीना गेली 15 वर्ष त्या देशाचं नेतृत्व करत होत्या, त्या प्रधानमंत्री होत्या आणि तब्बल 44 वर्ष आपल्या पक्षाची धुरा सांभाळणाऱ्या शेख हसीनांना देश का सोडावा लागला, शेख हसीना प्रधानमंत्री का झाल्या किंवा त्यांना एकूण पार्श्वभूमी काय होती, तर मी आपल्याला आत्ता सांगितलं आहे की स्वातंत्र्य सैनिक असलेले देशाचे पहिले प्रधानमंत्री असलेले शेख रहमान हे त्यांचे वडील आहेत. आणि मग शेख हसीना त्यांच्या वडिलांचा वारसा पुढे चालत होत्या आणि 1981 पासून त्या बांगलादेश आवामी लीगच्या अध्यक्ष राहिल्या. म्हणजे 81 पासून तब्बल 44 वर्ष पक्षाचे अध्यक्षपद आणि नेतृत्व केलेल्या शेख हसीना यांना देश का सोडावा लागला? 15 वर्ष सत्तेत असलेल्या शेख हसीनांचं नेमकं असं कार्य काय होतं की ज्यांना हा देश सोडावा लागला, हे पाहूयात आपण. खरं तर सुरुवातीला मला आपल्याला सांगायला आवडेल की 4 ऑगस्टला म्हणजे रविवारी या एका विद्यार्थ्यानं भाषण केलं. त्या भाषणाचा परिणाम असा झाला की देशामध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन उभं राहिलं, बंड उभं राहिला आणि बंड उभं राहिल्यानंतर बांगलादेशामध्ये चाललेली परिस्थिती, आरक्षणाचा संदर्भ असेल, बेकारी असेल, गरिबी असेल आणि या भूकबळी या सर्वांना बळी चाललेला तिथला वर्ग खऱ्या अर्थानं शेख हसीनाच्या विरोधामध्ये बंड करून उठला. आणि मग रविवारचं भाषण त्याचं एवढं गाजलं की देशामध्ये सर्वत्र बंड व्हायला लागला. 5 ऑगस्टला दुसऱ्याच दिवशी म्हणजे 5 ऑगस्टला सैनिकांनी सांगितलं, लष्करांनी सांगितलं, शेख हसीना यांनी 45 मिनिटांमध्ये देश सोडला पाहिजे. देश सोडल्यानंतर जिचं साम्राज्य 15 वर्ष होतं, 81 पासून पक्षाच्या अध्यक्षा होत्या, जवळपास 44 वर्ष त्या त्या देशामध्ये पक्षाचं नेतृत्व करत होत्या. आधी काही काही वर्ष आणि नंतर 15 वर्ष सत्तेमध्ये असलेल्या, नेतृत्व असलेल्या या शेख हसीना यांना मात्र देश सोडावा लागला तो 5 ऑगस्ट रोजी. आणि मग जेव्हा देश सोडावा लागला तर का सोडावा लागला? परराष्ट्र मंत्री जयशंकर यांच्याशी त्यांनी चर्चा करून त्यांनी भारतामध्ये आश्रय घेतला. आता पुन्हा आपल्याला प्रश्न असा पडतो की नेमक्या त्या भारतामध्येच का आल्या? खरं तर देशामध्ये 57 मुस्लिम राष्ट्र असताना सुद्धा त्यांना भारताकडेच यावंसं का वाटलं? कारण भारताची विचारधारा, भारताची एकूण आपण जडणघडण जर पाहिली तर ती खऱ्या अर्थानं शांततावादी आणि संयमी असलेलं राष्ट्र आहे. सर्वांनाच आपलं आपलं करणारं आणि अतिथी देवोभव म्हणणारं आपलं हे राष्ट्र, आणि या राष्ट्रात आश्रय त्यांना का घ्यावा लागला? कारण याचं आपल्या लक्षात येते की इंदिरा गांधी जे भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या, त्यांचे खऱ्या अर्थानं आणि शेख हसीना यांचे वडील रहमान यांचा एक चांगला संबंध, चांगली मैत्री होती आणि मग या मैत्रीतूनच त्यांचे एक चांगले रिलेशन भारताशी आहेत. एकतर नरेंद्र मोदी असतील किंवा विरोधी पक्ष असतील, अशा सर्वांशीच त्यांचे चांगले संबंध आहेत. शेख हसीना यांचे संबंध सोनिया गांधी असतील किंवा नरेंद्रजी मोदी असतील, या दोन्ही नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत, एक चांगले रिलेशन आहेत. आणि मग अशा याच्यातूनच त्यांनी भारतामध्ये आश्रय घेण्याचं ठरवलं. परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी जेव्हा माहिती दिली की त्या भारतामध्ये येणार आहेत आणि जेव्हा भारतात त्या आल्या तेव्हा भारतातल्या काही अनेक सोशल मीडियावरती वेगवेगळ्या चर्चा व्हायला लागल्या. परंतु अतिथी देवोभव आणि संकटात असलेल्या एखाद्या व्यक्तीला मदत करणं हे भारताचं खऱ्या अर्थानं पहिलेपासूनच पंचशील तत्वामध्ये नेहरूंच्या काळापासूनच नव्हे तर या देशाची जी विचारधारा आहे ती विचारधारा शांततावादी आहे. आणि मग ह्या शेख हसीना जेव्हा भारतामध्ये आल्या तेव्हा आपल्या लक्षात येतं की त्यांच्या नातवाची प्रतिक्रिया काय आहे. म्हणजे जे पहिले प्रधानमंत्री होते त्यांचा नातू या संदर्भामध्ये काय बोलतो, तो म्हणतो की संजीव वाजेद नावाचा हा जो मुलगा आहे त्याची मांडणी नेमकी काय आहे, तो नेमका या सगळ्या परिस्थितीवर काय बोलतो, तो म्हणतो की याच्या पाठीमागे पाकिस्तानचा हात आहे. आणि मग हा शेख हसीनाचा मुलगा असलेला वाजेद हा म्हणतो की याच्या पाठीमागे पाकिस्तानचा हात आहे. परंतु ही पूर्व परिस्थिती बघितल्यानंतर आपल्या लक्षात येते की आजोबाचा वारसा चालवत असताना, शेख रहमान यांचा वारसा चालवत असताना जे काही वाजेदनं विधान केलेलं आहे त्याने सगळा रोष पाकिस्तानवर ढकललेला आहे. खरं तर पाकिस्तान आपण जेव्हा विचार करतो त्यांचा बाजूचं राष्ट्र आहे, परंतु या राष्ट्राचा जेव्हा विचार करायला गेलं तेव्हा पाकिस्तानचं आणि बांगलादेशचं फारसं काय कधी जुळलेलं नाही. जेव्हापासून 1971 पासून जेव्हा बांगलादेशची निर्मिती झाली तेव्हापासून पाकिस्तान आणि बांगलादेश याच्यामध्ये फारसं काही मैत्रीपूर्ण संबंध कधीच निर्माण झालेले नाहीत. हे देखील परराष्ट्र धोरणाच्या माध्यमातून आपल्याला पाहता येते. आणि मग वाजेदचं हे विधान जे आहे पाकिस्तानकडे बोट करणारं, परंतु खऱ्या अर्थानं आपण जेव्हा पाहतो की गेल्या रविवारी अर्थात 4 ऑगस्टला त्या विद्यार्थी नेत्याने दिलेलं भाषण, आणि मग हा विद्यार्थी नेता आहे तरी कोण, नाहिद इस्लाम नावाचा हा विद्यार्थी जो ढाका विद्यापीठामध्ये समाजशास्त्राचा विद्यार्थी आहे आणि या समाजशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने हे बंड घडून आणलं. जगामध्ये जेवढं काही साम्राज्य होतं, जेवढ्या काही सत्ता होत्या, त्या सत्ता उद्ध्वस्त करत असताना खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचं आंदोलन, युवकांचं आंदोलन आपल्याला कामी आलेलं दिसून येते. युद्धात खरं तर भारतामध्ये आपण जेव्हा पाहतो जे आंदोलन उभं राहिलं होतं भगतसिंगांच्या काळामध्ये आणि ते आंदोलन देखील तरुणांनी केलेलं होतं. आणि आपण जगातल्या इतर अनेक क्रांत्या पाहिल्या असतील, प्रत्येक क्रांतीचा खरं तर सूत्रधार, प्रत्येक क्रांतीचा सूत्रधार, बंडाचा सूत्रधार हा विद्यार्थी होता हे आपल्या लक्षात येतं. 15 वर्ष सत्ता भोगल्यानंतर देखील शेख हसीना ह्या खरं तर त्या जनतेच्या का होऊ शकल्या नाही, त्यांना बाहेर का पडावं लागलं, कारण त्यांनी जो निर्णय घेतला होता तो म्हणजे आरक्षणाचा. मग हे आरक्षण नेमकं होतं काय, तर हे आरक्षण होतं युद्धामध्ये ज्यांनी लढाईमध्ये आपला जीव गमावला, ज्यांनी लढाईमध्ये सहभाग घेतला, अशांच्या मुलामुलींना आणि त्यांच्या वंशजांना हे नोकरीमध्ये आरक्षण देणे. खरं तर आपण पाहतो की युद्धात लढणाऱ्या त्यांच्या मुलांपर्यंत ठीक होतं, परंतु त्यांच्या वंशजांना देखील आपण जेव्हा आरक्षण द्यायचा निर्णय घेतो तेव्हा मात्र शेख हसीना यांच्या विरोधामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी बंड केलं. प्रचंड बेकारी असलेली, नोकरीमध्ये कुठेही सामान्य माणसाला संधी नसलेली अशा ठिकाणी युद्धातील सैनिकांना, युद्ध लढलेल्या सैनिकांना जेव्हा आरक्षण देण्यात आलं तेव्हा मात्र तिथल्या हायकोर्टाने दिलेला निर्णय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला. तरीही तिथल्या सैनिकांच्या मुलांना 30% आरक्षण देण्यात आलं होतं. अगदी मग 30% आरक्षण दिल्यामुळे तिथला जो विद्यार्थी वर्ग आहे हा विद्यार्थी वर्ग बंड करायला लागला. आपण पाहतो की नोकर भरतीत ही गुणवत्तेवर व्हावी अशी मागणी तिथल्या विद्यार्थी नेत्यांची आहे, कारण गुणवत्तेवर भरतीसाठी सर्वांनाच त्या ठिकाणी एक संधी मिळेल अशी देखील मागणी तिथं होती. परंतु हायकोर्टाने दिलेल्या निर्णयानंतर, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानंतर तरीही शेख हसीनांनी या आरक्षणाला कायम ठेवलं आणि हे 30% आरक्षण दिल्यामुळे ढाका विद्यापीठामध्ये समाजशास्त्राचा विद्यार्थी असलेला नाहिद इस्लाम हा विद्यार्थी तर बंड करतो आणि त्याचे काही साथीदार जे होते ते साथीदार देखील या बंडामध्ये सहभागी होतात. 2-3 दिवसापूर्वी जेव्हा ही बातमी मीडियामध्ये पसरली की त्यांचा जो विद्यार्थी नेता आहे हा जो नाहिद इस्लाम आहे, नाहिद इस्लाम हा जवळपास 2-3 दिवस हा गायब होता आणि तो सापडला एका पुलाखाली, तोही बेशुद्ध अवस्थेमध्ये. हा जो मेसेज आहे तो पूर्ण बांगलादेशामध्ये पसरला आणि एका पुलाखाली सापडलेला हा नेतृत्व करणारा विद्यार्थी, समाजशास्त्राचा विद्यार्थी हा नेतृत्व करत होता आणि त्याचा जो बेशुद्ध अवस्थेमध्ये असलेला देह एका पुलाखाली सापडला. तेव्हा सापडल्यानंतर मात्र सर्वांना एक धक्काच बसला आणि यातून हे आंदोलन चिघळलं आणि मग हे बेपत्ता झालेला हा नेता सापडल्यानंतर मात्र त्याच्या संदर्भाने देशभरामध्ये एक आंदोलन पेटलं. त्यांच्या अनेक मित्रांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि त्याचं नेतृत्व केलं. आणि आज आपण पाहतोय याच एका विद्यार्थ्यानं जो ढाका विद्यापीठामध्ये कार्यरत आहे, ढाका विद्यापीठामध्ये विद्यार्थी आहे, तो समाजशास्त्राचा विद्यार्थी आहे, त्याच विद्यार्थ्यानं, एका विद्यार्थ्यानं या देशामध्ये एक क्रांती केली, बंड केला आणि एक शेख हसीना थी म्हणण्याची वेळ खरं तर जगावर आणली आणि शेख हसीना यांचं साम्राज्य त्याने एका दिवसामध्ये उद्ध्वस्त केलं. 45 मिनिटांमध्ये त्यांना देश सोडायला भाग पाडलं आणि या देश सोडायला भाग पाडणारा हा विद्यार्थी आहे तो आपला इस्लाम. म्हणजे या विद्यार्थ्यांनी काय केलं, त्या विद्यार्थ्यांनी फक्त आणि फक्त या बंडाचं एक ठिणगी टाकली आणि त्याची एकूण कामगिरी जर आपण पाहिली तर समाजशास्त्र विद्यार्थी असल्या कारणाने त्यांना सामाजिक न्यायाची भूमिका घेतली. ज्या सैनिकांना आपण 30% आरक्षण देत आहात ते आरक्षण चुकीचं आहे असं देखील त्यांनी दाखवून दिलं. मग आता हे झालं, हा झाला विद्यार्थी या बंडाला कारणीभूत असलेला किंवा शेख हसीना यांना देश सोडायला लावणारा हा विद्यार्थी आहे. परंतु आता याच्यानंतर काय, त्या देशाची सत्ता कोण सांभाळणार, ते सूत्र कोण सांभाळणार? आपल्याला माहीत आहे की त्या देशामध्ये फक्त एकमेव नोबेल पारितोषिक विजेता आहे, त्यांचं नाव आहे मोहम्मद युनुस. हा मोहम्मद युनुस जो आहे हे एकमेव असे आहेत की ज्यांना नोबेल पुरस्कार भेटला आणि हा नोबेल पुरस्कार हा अर्थशास्त्रामध्ये अर्थात आर्थिक कार्याबद्दल त्यांना भेटलेला आहे. आपण पाहतो की त्यांची जगभर ओळख आहे, गरिबांचा बँकर, गरिबांचा बँकर म्हणून ज्यांची ओळख आहे, ज्यांना 2006 साली नोबेल पारितोषिक मिळालं आणि अख्ख्या देशामध्ये एकमेव ती व्यक्ती आहे ज्याला नोबेल पारितोषिक मिळाला, अशा मोहम्मद युसुफ यांना या देशाची सूत्र सांभाळण्यासाठी आता तिथला विद्यार्थी वर्ग, तिथले अनेक नेते हे खऱ्या अर्थानं त्यांना एक नेतृत्व घ्या म्हणून ते सांगत आहेत. आणि मग अशा प्रसंगी एका अर्थतज्ञाच्या हातामध्ये त्या देशाची सत्ता गेल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या देशामध्ये एक वेगळी क्रांती घडू शकते अशी शक्यता दिसून येते. जी एक हसीना थी, असं ज्या हसीना होत्या त्या हसीनांचं साम्राज्य उद्ध्वस्त करणारा एक विद्यार्थी होता, ज्या विद्यार्थ्यानं हे आंदोलन उभं केलं होतं. धन्यवाद.